नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा ताईंनो, सकाळची वेळ आहे आणि आंघोळ झालेली आहे. देवाचं दर्शन घेऊन तुळशीला पाणी घालायला जात असते. दोन्ही दिवे प्रज्वलित केलेले आहे. माझं पारायण काळातलं रुटीन मी सकाळचं तुमच्याशी मॉर्निंग रुटीन शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बघा, सकाळची वेळ आहे आणि छान असं मस्त असं वातावरण झालेलं आहे. तर सकाळी सकाळी तुळशीची पूजा करून घेतली की त्यानंतर बाकीची कामं जी आहे ती होतच राहतात. पण देवपूजा करायच्या अगोदर तुळशीची पूजा, उंबऱ्याची पूजा ही माझी सगळी सकाळची जी आहे ती कामं असतात. तर आता सध्या पारायण चालू आहे, त्याच्यामुळे जरा थोडंसं लवकर उठून हे सगळं जे आहे ते माझं रुटीन असतं. तर परवा केलेलं होतं उंबऱ्याला हळदीचं लेपन. हळदीचं लेपन तर काय पुसून घेतलेलं नाही, पण रोज असं उंबऱ्यावरती पाणी शिडकवत असते, जेणेकरून लेपन तसंच राहील आणि पिवळा पिवळा उंबरा बघायला पण छान वाटतं. कारण रोज आपल्याला लेपन काही करणं होत नाही आणि उंबरा असा छान दिसतो. त्याच्यामुळे मी काय करते, असं पाणी मारून ओला करते आणि त्यानंतर त्याच्यावरती रांगोळी काढते. तर आज जरा जास्तच ओलं होतं, त्यामुळे रांगोळी अशी पांढरी शुभ्र रांगोळी दिसतच नव्हती. तर मस्त अशी इकडे छान अशी रांगोळी काढून घेतली. कारण सकाळी सकाळी बघा रांगोळी काढली, दारामध्ये सडा रांगोळी केली की खूप छान वाटतं आणि घरात खूप प्रसन्न वाटतं. तर रोज बघा आपण नित्यनियमाने दारामध्ये सडा आणि रांगोळी ही झालीच पाहिजे.
रोजची सकाळची आपल्या दिवसाची सुरुवात जर आपण अशी केली तर इतका दिवस आपला छान जातो बघा आणि प्रसन्न असं घरामध्ये वातावरण निर्माण होतं. तर पारायण काळातच नाही तर रोजची माझी दिवसाची सुरुवात किंवा माझी सकाळ रोजची अशीच असते. अशी सकाळ मला खूप आवडते आणि अशी जर सकाळ माझी रोजची असते ना तर माझा दिवस खूप छान जातो आणि दिवसभर मला कुठल्याही गोष्टीचा कंटाळा, आळस अजिबात येत नाही. त्याच्यामुळे माझं नेहमीचं रुटीन जे आहे ते असंच असतं. आता मी पारायण चालू आहे त्याच्यामुळे आणि थोडेसे रुटीनमध्ये थोडंफार चेंज होतो, पण शक्यतो माझं रुटीन जे आहे ते नेहमीप्रमाणे पहिल्यापासूनचं जे आहे ते असंच असतं. पारायण काळामध्ये काय होतं की जरा वाचन वगैरे आपलं असतं, त्यामुळे थोडासा वेळ इकडे तिकडे फक्त वेळेचं होतं, बाकी रुटीन सगळं सेमच असतं. तिकडे छान अशी छोटीशी रांगोळी काढून घेतली. आज काही खूप मोठी रांगोळी काढलेली नाही, वाचन असतं त्याच्यामुळे जरा जास्त वेळ मी देत नाही. शक्यतो छोटी छोटी रांगोळी काढून पटकन आपलं उरकायचं बघत असते, कारण हा वेळ जो आहे सकाळचा आणि आत्ता बघा दिवस इतका पटकन जातो, अक्षरशः वेळ कमी पडतो ह्या सगळ्या गोष्टी करायला. त्यामुळे पटापट उरकायचं चाललेलं असतं. मोठी रांगोळी तर आपण बारमाही नेहमीच काढतो, त्यामुळे अगदी छोटीशी आज रांगोळी काढलेली आहे. ही आहे कुबेरेंद्र रांगोळी. तर बघा ही रांगोळीसुद्धा दारामध्ये अवश्य आपल्या असावी. माझी तर नेहमीच असते, पण मी तुम्हालासुद्धा सांगते, प्रत्येकाने आपल्या दारामध्ये नेहमी शुभचिन्हांच्याच रांगोळी काढाव्या, जेणेकरून आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक पॉझिटिव्ह वातावरण जे आहे ते राहील. आणि घरामध्ये नेहमी सकारात्मक पॉझिटिव्ह वातावरण राहण्यासाठी आपल्याला गृहिणीने प्रत्येकानेच हे प्रयत्न केले पाहिजे. आणि असं जर आपलं रुटीन असेल सकाळचं तर आपल्या घरामध्ये खरंच मनानेच पॉझिटिव्ह वातावरण राहील आणि घर असं प्रसन्न असं राहतं. तर बघा रोज मी माझ्या घरामध्ये प्रसन्न असं वातावरण राहावं यासाठी मी सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते करत असते. आता वेळ आहे सकाळची, मस्त असं पटकन गॅसची पूजा करून घ्यावी म्हणलं. गॅसची पूजा करून घेतली की आपल्याला बाकीचा स्वयंपाक वगैरे करायचा असतो. स्वयंपाक झाल्यानंतर देवपूजा वगैरे करायची आहे, पण सर्वात अगोदर चहा पाणी किंवा सकाळची जी आपली कामाची दगदग असते, सकाळी डब्बा करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे सकाळची वेळ असते, तुम्हाला पहिला डब्बा करून द्यावा लागतो. मिस्टरांचा डब्बा झाल्यानंतर पूजा करत असते मी, कारण पूजा ही माझी निवांत असते. जर आपण घाई गडबडीत पूजा केली की अक्षरशः आपलं काय होतं, हे काम राहिले आपल्याला पटकन उरकून घ्यायचं असं होतं. त्यामुळे मी मिस्टरांचा डब्बा झाल्यानंतर देवपूजा करते. जर मी पहाटे लवकर उठले तर मग मी देवपूजा करून घेते, पण जर मला उठायला थोडासा उशीर झाला तर मग मी अशा प्रकारे सगळं करत असते. आणि मला देवपूजा करायला 1 तासभर तरी आरामात लागतो, त्याच्यामुळे मी डब्बा करून घेते आधी, कारण 1 तास अगोदर आपल्याला द्यायचा असतो पूजेला. त्यामुळे घाई गडबडीत देवपूजा केल्याने वाटत नाही आणि काहीतरी राहिल्यासारखं वाटतं. त्यामुळे आपल्याला देवपूजा जर निवांत करायची असेल तर आपण मिस्टरांना मी अगोदर डब्बा देते, त्यांना पाठवते आणि त्यानंतर मग मी माझी देवपूजा करत असते, कारण त्यांना सकाळी लवकर जायचं असतं. त्यामुळे मी पहिले गॅसची पूजा करून घेते, चहा पाणी करते, मग त्यानंतर स्वयंपाक करते. स्वयंपाक झाले की मग माझी देवपूजा असते. ते छान असं मस्त सकाळचं वातावरण असलं, गॅसची पूजा झाली की किचनमध्ये सुद्धा बघा खूप पॉझिटिव्ह आणि प्रसन्न वाटतं.
तरी सकाळी मी आंघोळ करून आले की देवघरातले दोन्ही दिवे जे आहेत ते स्वामींपुढचा दिवा आणि देवघरातला दिवा सगळ्यात अगोदर आंघोळ करून आले की दिवे प्रज्वलित करते मी, वाती बदलते, दिवे प्रज्वलित करते. आणि बघा कधीही विझलेला दिवा जो असतो आपला रात्रीचा दिवा जर शांत झालेला असेल, चालू असेल तर त्यामध्ये तेल ओतायचं आणि जर तो शांत झालेला असेल तर तो परत प्रज्वलित करायचा नाही, त्यातली वात बदलूनच आपल्याला परत दिवा प्रज्वलित करायचा असतो. कधीही शिळी वात जी आहे ती देवघरामध्ये असो किंवा कुठलाही दिवा असो, शिळी वात अजिबात लावायची नाही. इकडे बघा मस्त असं सकाळचं आता पूजेला सुरुवात केलेली आहे. तर पूजेला सुरुवात करायची ज्यावेळेस आपण पूजा दिवे तर आपले प्रज्वलित केलेले असतात. आता मी दिवे जे आहेत ते खालीच ठेवलेत आणि स्वामींचा दिवा जो आहे तो जागेवरच आहे. आता सगळ्यात अगोदर आपल्याला पूजा उतरणीची पूजा काढायची, म्हणजे आपली कालची देवपूजा केलेली आहे ती सगळी फुलं जी आहेत ती एका ताटामध्ये सगळी निर्माल्य जे आहे ते काढते. आता ह्या निर्माल्याचं काय करते मी, निर्माल्य अजिबात मी कुठल्याही नदीमध्ये किंवा तळ्यामध्ये पाण्यामध्ये कुठंही टाकत नाही. मी माझ्या घराच्या पाठीमागच्या साईडला जी झाडं लावलेली आहेत त्या झाडांच्या बुडाला मी सगळंही निर्माल्य टाकत असते, जेणेकरून पायदळी पण येत नाही आणि ह्या निर्माल्याचा झाडांना खत होतो. याच्यासाठी मी हे निर्माल्य सगळं जे आहे ते आपलं जेवढी फुलं निघतील, दुर्वा असतील, तुळशीपत्र असतील, जेवढं काय असेल ते सगळं मी माझ्या म्हणजे झाडांच्या बुडाला टाकते. आणि अक्षरशः तुळशीपत्र जे टाकलेलं असतं त्याच्यामध्ये जर मंजिरी असतील ना आणि त्या मंजिरी टाकल्या तर त्या माझ्या खूप झाडांच्या बुडाला बघा तुळशी उगवून आलेल्या आहेत. मी काय करते नेहमी, आणि फुलांची झाडंसुद्धा बघा आता झेंडू वगैरे मी पहिलं चुरगळून म्हणजे फुलं जी आहेत ती झेंडूची आपल्या देवघरामध्ये वाहिलेली होती ना तीसुद्धा टाकली तर आता तीसुद्धा बऱ्यापैकी उगवून आलेले आहेत. तर काय बघा असं होतं की आपल्याला खत पण होतो आणि काय उगवणारी झाडं फुलं असतील तर तीसुद्धा उगवतात. तर बघा सगळे देव आहेत ते, हे मोठं तामण आहे माझ्याकडे, ह्या तामणामध्ये काढून घेत असते. हे पितळाचं तामण आहे, ह्याच्यामध्ये सगळे देव जे आहेत ते काढून घेते. प्रत्येक देवांना आंघोळ घालून देवघरामध्ये ठेवते. तर देवघरातली लाईट म्हणजे आता लाईटच गेलेली आहे, मी पूजा करायला घेतली आणि लाईट गेली. लाईटीचं सारखं असं होतं येतं जातं. देवघरामध्ये माझ्या बल्ब आहे त्यामुळे लाईट लगेच आलेली गेलेली जाणवते. आणि सगळं देवघर जे आहे ते क्लीन करून पुसून घेते. रोजच्या रोज जर आपण क्लिनिंग व्यवस्थित करून देवपूजा केली तर रोज जास्त घाण होत नाही. आणि जर आपण कधीतरीच क्लिनिंग केली तर देवघर खूप घाण होतं, कारण आता धुळीचे दिवस आहे, देवघरावरतीही सगळीकडे धूळ बसते किंवा आपल्या घरामध्ये सुद्धा बघा सगळीकडे अशी धूळ बसते. त्यामुळे सगळं देवघर जे आहे ते क्लीन करून घेत असते. आपलं ओलं कापड घ्यायचं आणि सगळे देव जे आहेत ते पुसून घेत असते.
आता ह्या माळांवरती ही जरा जरा थोडीशी धूळ बसते, शक्यतो बसत नाही, गोमतोर टाकून मी पुसून घेत असते 2-3 दिवसातनं त्या माळेलासुद्धा. आज फक्त असंच कापड मारलं आणि रोजचं देवघरातलं कापड जे आहे ते आपलं वेगळं जे आहे ते वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं जसे तुमच्याकडे असतील ते वस्त्र जे आहे ते बदलायचं. पायरीनुसार देवाची मांडणी असते. बघा माझ्याकडे ह्या उतरंडी आहेत, ह्या उतरंडीच्या ह्याच्यामध्ये काय काय धान्य आहे ह्याचासुद्धा मी एक सेपरेट व्हिडिओ करेनच किंवा पाठीमागंसुद्धा केलेले आहेत माझ्या चॅनलवरती. आपल्या उतरंडीमध्ये माझ्याकडे 2 उतरंडी आहेत, तर दोन्ही उतरंडीमध्ये मी काय काय धान्य ठेवते. आता बघा आज देवपूजेला फुलं नव्हती, तर जेवढी आपल्या बागेमध्ये निघालेली फुलं आहेत तेवढीच फुलं आणलेली आहेत. पण फुलं जरी नसली तरी आजची माझी देवपूजा इतकी उठून आणि सुंदर दिसते. बघा आपण खूप मनाने चांगल्या ह्याने देवपूजा केलेली असते. आपल्या पूजेमध्ये भाव असला पाहिजे, म्हणजे आपल्या मनामध्ये भाव असला पाहिजे. भक्तिमय असं वातावरण निर्माण होतं बघा आपण भक्तिभावाने पूजा केली की. त्यामुळे फुलं असल्यावरच देवपूजा सुंदर दिसते, नाहीतर दिसत नाही. असा हा आपला गैरसमज जो आहे ना तो चुकीचा आहे. तुम्हाला सांगते बघा मी इतकी छान माझी पूजा झालेली आहे. मी मनोभावे भक्तिभावे जी पूजा करते त्यामुळे मला ती पूजा इतकी आवडते आणि खूप छान वाटतं. देवपूजा केल्यानंतर जर घरामध्ये मला दिवसभर इतकं प्रसन्न वाटतं आणि मी दिवसभर फ्रेश राहते. आणि म्हणूनच मी माझ्या व्हिडिओमध्ये नेहमी सांगत असते की आपलं घर आणि आपलं मन प्रसन्न राहण्यासाठी आपल्याला पूजा कशी केली पाहिजे, आपलं सकाळचं रुटीन कसं असलं पाहिजे. आता मी सगळ्या देवांना जे आहे ते आंघोळ घालून घेतलेली आहे. आता सगळ्या देवांना एक एक करून गंध लावून घेते. आता बघा देवपूजेचा क्रम तुम्हाला सांगते मी, नेहमी सांगत असते पण आज सुद्धा सांगते. सगळ्यात अगोदर आपल्या गणपती बाप्पांना गंध लावून मी अगोदर सगळे देव जे आहेत ते सगळे स्वच्छ करून घेतले. सगळ्या देवांना आंघोळ घालून घेतली, कारण माझे देव खूप आहेत. एक एक देवांना आंघोळ घालून दाखवायची म्हटलं की तुम्हाला व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे मी सगळ्या देवांना आंघोळ घालून घेतली. त्यानंतर सगळ्यात अगोदर उतरंडी ठेवल्या देवघरामध्ये दोन्ही साईडला. त्यानंतर आपल्या गणपती बाप्पाला विराजमान केलं. त्यानंतर आपल्या कुलदेवीला म्हणजे आपली आई येडेश्वरी आईसाहेब आहेत, तुळजाभवानी आईसाहेब आहेत, यांनासुद्धा गंध लावून त्यांना गंध मळवट कसा भरते बघा ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, खूप वेळा दाखवलेलं आहे. आईसाहेबांना मळवट कसा भरते, आईसाहेबांना हळदीचा मळवट भरत असते आणि त्यावरती कुंकवाचे टिपके देत असते. सगळ्या देवांना असं व्यवस्थित पुसून घेतले. इकडे स्वामींनासुद्धा घेतलेलं आहे, गंध लावून त्यांनासुद्धा त्यांच्या जागेवरती विराजमान केलेलं आहे. असं एक एक करून सगळ्या देवांना असं व्यवस्थित अशी आंघोळ घालून पुसून घेते आणि त्यानंतर सगळ्या देवांना असं एक एक करून गंध लावून देवांना आपापल्या जागेवरती विराजमान करत असते. तर अशी माझी खूप छान अशी सकाळी भक्तिमय वातावरणातली माझी प्रसन्न अशी देवपूजा. तर माझी देवपूजा केली की मला खूपच म्हणजे खूप घरामध्ये पॉझिटिव्ह वाटतं. तर बघा, आपल्याला नेहमी घरामध्ये पॉझिटिव्ह वाटण्यासाठी आपल्याला देवपूजा खूप महत्त्वाची असते. देवपूजा ही रोजच्या रोज आपल्या घरामध्ये झाली पाहिजे. देवपूजा आपल्या घरामध्ये जर रोजच्या रोज नित्यनेमाने देवपूजा आणि सकाळ संध्याकाळ आरती झाली तर बघा आपल्या घरामध्ये खरंच खूप पॉझिटिव्ह आणि छान वाटतं आणि कधीही आपल्या घरामध्ये आपल्याला निगेटिव्ह वाटत नाही. ज्या दिवशी आपण देवपूजा ना करू द्या, एक दिवस जर असं झालं तर बघा आपलंच घर आपल्याला खायला उठतं. त्यामुळे घरामध्ये देवपूजा आणि दोन्ही टाईम आरती झाली तर आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक आणि पॉझिटिव्ह वातावरण नक्कीच राहील. तर बघा माझ्या घरामध्ये म्हणजे रोजची देवपूजा नित्यनियमाने असते आणि रोजची आरतीसुद्धा असते. आता रोजची आरती माझी कुठली असते तर सकाळी मी रोजची आरती गणपती बाप्पाची आरती आणि कुलदेवीची आरती घेत असते. संध्याकाळी धूपदीप झाला आता कर्पूर आरती ही एक आरती म्हणते आणि त्यानंतर शुभम करोती म्हणत असते. अशी माझी नित्यनियमाने रोज दोन्ही टाईम देवघरामध्ये आरती होते. आरतीने काय होतं बघा, आपल्या घरामध्ये जर काय निगेटिव्हिटी असेल तर आपल्या आरत्या खूप महत्त्वाच्या आहेत. आरत्या केल्या घरामध्ये तर आपली जी निगेटिव्हिटी काय असेल तर ती कमी होते घरामध्ये हळूहळू आणि आपलं घरातलं वातावरण खूप छान प्रसन्न राहतं, नेहमीच राहतं. त्यामुळे आरती, आपली पूजा करून आरती खूप महत्त्वाची आहे. नुसती देवपूजा झाली म्हणजे आपली पूजा झाली नाही, आरतीने आपली पूर्ण पूजा जी आहे ती सफल होत असते. म्हणून आपल्या पूजेचं फळ जर आपल्याला प्राप्त करायचं असेल तर आपल्याला आरती करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्या देवघरामध्ये रोजच्या रोज नित्यनियमाने दोन्ही टाईम आरती झाली पाहिजे. आता माझी इकडे देवपूजा झालेली आहे. आता स्वामींची सुद्धा सगळी फुलं काढून घेतली पहिली आणि एक गुलाबाचं फूल छान आलं होतं, ते गुलाबाचं फूल वाहिलेलं आहे स्वामींना. आणि केळी उभी बसत नव्हती म्हणून मी आडवीच ठेवलेली आहे. काय होतं, चौरंगावर आपण पूजा मांडली की नैवेद्याला जागाच नसते आणि आज ठेवलेला आहे केळीचा नैवेद्य, त्यामुळे अशीच ठेवलेली आहे केळी, डिशमध्ये वगैरे ठेवली नाही. डिशमध्ये ठेवलं की जागा कमी पडते, जागेअभावी असं केलेलं आहे. इकडे कुलदेवीच्या कलशाला सुद्धा हळदी कुंकू लावायचं राहिलं होतं. आज काय पाणी बदललं नाही, पाणी फक्त आठवड्यातनं मी दोनच वेळा बदलते, मंगळवारी आणि शुक्रवारी अशा दोनच वेळा बदलते. आणि जर खूप कलश घाण झालेला असेल तर मग आधीमधली बदलत पण असते. तर असं असतं, कलश काही जास्त घाण व्हायचा गरज येत नाही, कारण मी कलशावरती तुम्हाला खरंच सांगते, मी कलशावरती अजिबात स्वस्तिक वगैरे काढत नाही, हळदी कुंकू पडत नाही, कारण परत ते तांबे खूप खराब होतात आणि डाग निघता निघत नाहीत. आणि एकतर पाणी जर आमच्या खूप क्षार आहेत पाण्यामध्ये, त्यामुळे तांबे खूप घाण होतात. म्हणून मी तांबे 8 दिवस असेच्या असेच राहावे म्हणून त्या तांब्यांना अजिबात काहीच करत नाही, कुंकू वगैरे लावत नाही, चंदन वगैरे काहीच लावत नाही. मी कोरडे तांबे घासून पूर्ण कोरडे करते आणि त्यानंतर तांब्यामधलं पाणी जे आहे ते असं पाणी ओतून नारळ वगैरे ठेवत असते. तर असं असतं माझं नेहमीचं कलशपूजन. आता रांगोळी तर बघा आपल्या हाताने म्हणजे आपल्या हाताने आपण छाप तर टाकतोच, पण आपल्या हाताने आपल्या बोटाने जी रांगोळी सोडलेली असते त्याचंसुद्धा खूप महत्त्व आहे बघा.
पहिले पूर्वी म्हणायचे की आपण आपल्या बोटांनी रांगोळी सोडली की आपल्या मागची दरिद्री जी आहे ती कमी होते किंवा इडापिडा कमी होते असं म्हटलं जायचं पहिलं. त्याच्यामुळे आपण आहे ना देवघरात किंवा दारामध्ये छाप तर टाका तुम्हाला येत नसेल, पण मोडकी तोडकी आपल्या हाताने जशी जमेल तशी एक छोटी का होईना पण रांगोळी आवर्जून काढायची. आणि छाप तर ज्यांना येत नाही ते टाकतच असतात, पण जशी जमेल तशी थोडीशी रांगोळी हाताने सुद्धा काढायची. आता मला पहिल्यापासून रांगोळी काढायचा नाद आहे, त्यामुळे मला रांगोळी पहिल्यापासून येतात आणि मी पहिल्यापासून शिकलेली आहे रांगोळी. त्यामुळे मला जसं वेळ असला नसला तरी पण मी थोडीशी हाताने काढते आणि थोडीशी छापणे काढत असते. म्हणजे वेळ वाचवायचा म्हणून छापणे रांगोळी काढायचा असंही नाही, हाताने थोडीफार काढतच असते मी रांगोळी. तर बघा आता आपली पंचोपचारे पूजा झालेली आहे. पंचोपचारे पूजा तुम्हाला मी नेहमीच सांगत असते. पंचोपचारे पूजा म्हणजे काय, तर देवांना सर्वात अगोदर देवांना आंघोळ घालून गंध, अक्षदा, फूल, धूप, दीप आणि नैवेद्य दाखवणे म्हणजे आपली पंचोपचार पूजा झाली. आणि त्यानंतर एक आरती. तर ही अशी षोडशोपचारे पूजा म्हणजे आरतीसहित आपली षोडशोपचारे पूजा 6 उपचारांनी केली जाणारी पूजा असते. आणि इकडे आरती करून घेते. आरती कधी मी तुपाच्या दिव्याने करत असते, कधी कापराने करत असते. आता मी मोठी कप धूप होती, त्या कप धूपमध्ये कापूर लावला आणि मस्त अशी देवाची आरती करून घेतली. गणपती बाप्पाची आरती केली, त्यानंतर स्वामींची केली आज. तर असं असतं माझं पारायण काळातलं रुटीन. इतकं छान हे रुटीन आहे बघा आणि खूप छान दिवस जातो. आता पारायण चालू आहे तर इतकं छान दिवस जातो आणि कसे पटापटा दिवस चाललेत हे पण कळत नाही. तर माझं चालू झालेलं आहे बघा आता इकडे मस्त अशी स्वामींची आरती, गणपती बाप्पाची आरती झाली, स्वामींची आरती करून घेते. आणि त्यानंतर घंटी वाजवत वाजवत जर आपण आरती केली तर घरामध्ये खूप सकारात्मक वातावरण जे आहे ते निर्माण होतं. म्हणून आपल्या घंटीनाद हा आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये रोजच्या रोज झाला पाहिजे. घरामध्ये संध्याकाळी आपण ज्यावेळेस पूजा करतो, दिवाबत्ती करतो, तर अख्ख्या घरामध्ये घंटीनाद करायचा असतो. घंटीच्या आवाजाने जी अलक्ष्मी असते ती बाहेर जाते आणि लक्ष्मी जी आहे ती आपल्या घरामध्ये येत असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये जोरजोराने घंटीचा नाद करायचा असतो. घंटीचा, शंखाचा नाद जो आहे तो आपल्या घरामध्ये नेहमी करायचा असतो. इकडे आरती झाल्यानंतर सगळ्या देवांना आरती दिली आणि मस्त असं जे श्लोक असतात माझे नेहमीचे, ते श्लोक म्हणल्याशिवाय माझी पूजा पूर्ण होत नाही. ते मनाने श्लोक जे आहेत ते चालू होतात माझे. इकडे मस्त अशी आता सगळ्या घरामध्ये धूप जे आहे ते दाखवून घेते. तर धूप घरामध्ये दाखवली की घरामधलं वातावरण छान होतं. हे जे नियम आहेत ना, हे नियम खूप आपल्या महत्त्वाचे आहेत बघा. आपल्या स्वतःला लागणं, आपले पूजा झाल्यानंतर सगळ्या घरामध्ये धुरी फिरवणं, हे ते सगळे नियम जे आहेत ना, पूजा झाल्यानंतर किंवा सकाळी नाही जमलं तर आपल्याला संध्याकाळीसुद्धा आपल्याला आपल्या घरामध्ये असा धूर करायचा असतो. आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये सगळीकडे जे आहे ते आपल्या कानाकोपऱ्यामध्ये घराच्या धुरी जी आहे ती फिरवायची असते, सगळ्या देवांना दाखवायची असते.
घरामधलं वातावरण नेहमी प्रसन्न ठेवण्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या करणं गरजेच्या आहेत. तर माझी छान अशी मस्त पूजा झालेली आहे बघा. आणि फुलं नाहीत तरीसुद्धा बघा देवघरामध्ये किती छान वाटतंय. आणि आईसाहेबाचा मळवट बघू शकताय, इतका मस्त असा हळदीने पिवळा छान असा भरलेला मळवट दिसतोय. आणि आजची आपली सुंदर अशी पूजा, इकडे स्वामींची पूजा. आता फक्त पोथी वाचायची राहिलेली आहे. आता पोथी कशी वाचते मी तुम्हाला नेहमीच सांगितलेलं आहे. पोथी वाचायचा माझा टायमिंग फिक्स ठरलेला असतो. सकाळच्या घाई गडबडीच्या कामाच्या वेळी मी पोथी कधीही वाचत नाही. मी पोथी निवांत असा वेळ काढून पोथी वाचत असते आणि रोजचा माझा फिक्स टायमिंग आहे पोथी वाचायचा. आरती झाल्यानंतर नैवेद्य, धूप, दीप आरती झाल्यानंतर स्वामींना मुजरा करून घ्यायचा. 3 वेळा स्वामींपुढे नाक घासायची, आपलं काही चुकलं असेल तर क्षमा मागायची आणि त्यानंतर आपला जो आहे तो मुजरा स्वामींना करायचा. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.